नमस्कार, मी Shraddha, Shraddha's Dream Kitchen And Vlogs आपले मनापासून स्वागत करते. आज आपण साधी सोपी पण चवीला चटपटीत अशी dal palak कशी बनवायची ते बघणार आहोत. पालकची अशी चटपटीत चमचमीत भाजी जर तुम्ही केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच चाटून पुसून खातील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. dal palak बनवण्याकरता इथे मी अर्धी वाटी मसूर डाळ व अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. तुम्ही तूर डाळ किंवा मिश्र डाळीसुद्धा इथे वापरू शकता. आता या डाळी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी स्वच्छ धुवून झाल्यावर यात दीड वाटी पाणी घालायचं आहे. याचसोबत पाव चमचा हळद व पाव चमचा मीठ घालून यांना कुकरमधून मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. इथे मी चार शिट्ट्या देऊन कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर ही डाळ काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता चार शिट्ट्या दिल्यामुळे आपली डाळ छान शिजली. आता हिला आपण रवीच्या मदतीने व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. अशी डाळ घोटून घेतली की ती छान एकजीव होते आणि हिची चवही वाढते. dal palak बनवण्याकरता इथे मी कढईत दोन चमचे तेल तापत ठेवले. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तेल छान तापलं की यात अर्धा चमचा राई घालायचे, सोबतच एक चमचा जिरं घालायचे. राई जिरं तडतडलं की यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्या घालायच्यात आणि दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्यात त्यासुद्धा घालायच्यात आणि आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यात थोडंसं हिंग घालायचं आहे. लसूण आणि जिरं थोडंसं परतून झालं की यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आपल्याला या कांद्याला खूप जास्त ब्राऊन न करता हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. इथे मी कांदा जास्त लाल न करता थोडासा परतून घेतलाय. कांदा थोडासा नरम झाला की यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. यात तुम्ही टोमॅटोची प्युरी करूनही घालू शकता. आता याला सुद्धा कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. आता यात आपण मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा धणे जिरे पावडर घालायचे. यात आपण अगदी बेसिक मसाले घातल्यात. आता यांना आपण टोमॅटो आणि कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटातच हे छान परतून झाले. आता इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग बारीक कट करून घेतलाय, तो ह्यात घालायचा आहे. पालक घालून झाला की याला या मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पालकात भरपूर प्रमाणात पाणी असतं. जोपर्यंत पालक आपलं पाणी सोडत नाही तोपर्यंत याला सतत ढवळत राहून मसाल्यासोबत परतायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटातच पालक आणि मसाले छान एकजीव होऊन व्यवस्थित शिजल्यात. आता या स्टेजला आपण जी डाळ शिजवून घोटून घेतली होती ती यात घालायची आहे. यात डाळ घातल्यानंतर हिला पालक व मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. डाळ आणि पालक छान एकजीव करून झालं की आता इथे तुम्हाला डाळ किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे यात पाणी कमी जास्त करायचे.
डाळीत पाण्याचं योग्य प्रमाण घालून झालं की याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पालकाला डाळीसोबत थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यात एक चमचा गरम मसाला व अर्धा चमचा कसुरी मेथी घालून याला मिक्स करायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की याला झाकण लावून पाच ते सात मिनटं डाळ, पालक व मसाले एकजीव होईपर्यंत मंद गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनटं शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ पालक मस्त शिजून तयार आहे. याचा स्वाद अजून वाढवण्याकरता यावर आपण थोडीशी तुपाची फोडणी घालणार आहोत. त्याकरता इथे मी तडका पॅन ठेवला आहे. यात दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे. तूप तापलं की यात एक चमचा जिरं घालायचं आहे, थोडासा बारीक चिरलेला लसूण, सोबत थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चार सुक्या लाल मिरच्या घालून याला परतून घ्यायचं आहे. आता यात अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. यामुळे आपल्या दाल पालकला मस्त असा लाल रंग येईल. स्लो गॅसवर ही फोडणी छान परतून घ्यायची आणि लगेचच या दाल पालकवर घालायची. आपली जबरदस्त टेस्टी चटपटीत dhaba style dal palak घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून तयार आहे. हिला तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. याच्यासोबत कोणत्याही भाजीची गरज नाही. मग तुम्ही सुद्धा अशी चटपटीत चमचमीत dhaba style dal palak नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.